सोडवण्यासाठी साहेब आपल्या नेतृत्वाची, आपल्या विचाराची आम्हाला गरज आहे आणि शंभर टक्के आपण या ठिकाणी आलेला आहात. आपण लोकांना मोलाचं मार्गदर्शन कर या ठिकाणी आलेले आहेत आणि म्हणून आपल्याला त्याचं चित्र निश्चितपणानं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये दिसेल. लोकसभेच्याच नाही, येणाऱ्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये शेतकरी हा कामगार हा गरीब हा जगणार नाही, त्याला न्याय मिळणार नाही. मला आठवतंय ज्यावेळेस यशवंतरावजी चव्हाण साहेबांनी आणला आणि त्यांचे एक भाषण माझ्या ऐकिवात आहे, त्यांनी सांगितलं हा तराजू आहे, ह्या तराजूमध्ये एक
उमेदवार चालतंय चालतंय हो. udayanraje काय आणि शिवेंद्रराजे काय, नाण्याच्या दोन बाजू आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे त्याची काळजी, नाही तर उद्या परत हेडलाईन आलं असतं संपूर्ण की शिवेंद्रराजे यांचं असं, काय फरक पडत नाही. त्यांची इच्छा असली तर त्यांचंही स्वागत आहे या लोकसभेसाठी उभं राहावं. पण मात्र वाटेल त्या परिस्थितीत.
छत्रपती udayanraje bhosale बरोबर आहे. साहेब, या माणसाची क्रेज किती आहे? परवा आपल्या बैठकीतून आम्ही निघालो, टोल नाक्यावर आलो. टोल नाक्यावर आल्यानंतर एखाद्या हिरोला जसे फोटो काढण्यासाठी झटपट होते तशी अनेक तरुण उतरले, गाड्यातून उड्या मारून उदयनराजेंचा फोटो काढायचा. साहेब, या माणसाला सातारा जिल्हा आमच्याकडे सोडा, आता यांना महाराष्ट्राभर फिरवा. छत्रपतीचा वंशज या महाराष्ट्रामध्ये काय बदल करू शकतो आणि शरद पवारचं स्वप्न पुरं करू शकतो, हा इतिहास आता छत्रपती udayanraje भोसलेंनी करून दाखवा, एवढीच विनंती या ठिकाणी आहे.